Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदराव पाटील बोंढारकर यांनी माननीय स्वर्गीय शंकररावजी चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा दिल्या. सोबतच पोलीस भरती प्रक्रियेची माहिती देत ते म्हणाले की कोरोना काळात नोकरभरती बंद असल्यामुळे सुशिक्षित बेकारांची संख्या वाढली, त्यात वयोमर्यादेचा प्रश्न आला, त्यामुळे सुशिक्षित बेकार असलेले तरुण अडचणीत आले आहे. हा प्रश्न त्यांनी विधानसभेत उपस्थित केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
जय महाराष्ट्र. नांदेड जिल्ह्याचे दिवंगत नेते डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांची उद्या जयंती आहे. त्यानिमित्तानं सर्व जनतेश मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो. डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेबांचं नाव घेत असताना त्यांनी नांदेड जिल्ह्यासाठी त्यांचं मोठं योगदान राहिलेलं आहे. त्यांनी शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब जनतेसाठी खूप मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे. त्यांना जल जे काही पाण्याचा प्रश्न आहे, विष्णुपुरी सारखं धरण त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये बांधलं आणि आज आपण सर्व नांदेडकर ते धरण बांधल्यामुळे सगळे सुखी या ठिकाणी आहोत. म्हणून त्यांना ते काही उपाधी दिली जाते की महर्षी, वेगवेगळ्या उपाध्या माननीय शंकररावजी चव्हाण साहेब यांना दिल्या जातात. त्यामध्ये त्यांनी पाण्यामध्ये खूप मोठं कार्य केलं. शेतकऱ्यांसाठी पाणी मिळावं यासाठी मोठं कार्य त्यांचं राहिलेलं आहे. म्हणून पूर्ण नांदेड जिल्हाच नसून भारतभर त्यांचं नाव एक वेगळ्या भावनेनं या ठिकाणी लोक घेत असतात. मी नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून त्यांना मनापासून उद्या जयंतीच्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो.
माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडून डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं मनापासून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. जो काही पोलीस भरती, शिपाई भरतीचा प्रश्न मी विधानसभेमध्ये उपस्थित केला, त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये बरेचसे तरुण बेकारीच्या स्थितीमध्ये आहेत. कारण तर कोविडचा काळ गेल्यानंतर भरती प्रक्रिया थांबलेली आहे, त्यामुळे त्यांचं वय मर्यादा कुठेतरी संपत चाललेली आहे आणि वय मर्यादा संपत चालल्यामुळे ते त्या प्रक्रियेतून बाद होतील की काय अशी भीती सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये या ठिकाणी झालेली आहे. निश्चित मी विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित केला की जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराला न्याय मिळवून देण्यासाठी सरकारने त्यांच्या वयमर्यादामध्ये वय वाढवून देण्याचं जी आर शासन निर्णय काढावा, यासाठी मी विधान भवनामध्ये प्रश्न उपस्थित केला आणि मला खात्री आहे की हे महायुतीचं सरकार आहे, सर्वसामान्य लोकांसाठी काम करणारं सरकार आहे. या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वातलं सरकार आहे आणि निश्चित या उमेदवारांना न्याय मिळेल अशी अपेक्षा माझ्या मनामध्ये आहे आणि ते मिळवण्यासाठी मी सदैव उमेदवार जे काही आपले स्टुडंट आहेत त्यांच्या खंबीरपणे पाठीशी आहे असा विश्वास या ठिकाणी मी त्यांना देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.